शहराला समान पाणीपुरवठा, कात्रज कोंढवा रस्त्याचं विस्तारीकरण, बेकायदेशीर बांधकामे आणि प्लॉटिंग, महावितरण कोंढवा कार्यालयाचे विभाजन, उड्डाणपुलास धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे नाव देण्यासह स्वतंत्र महानगरपालिकेचा मुद्दा सभागृहात उपस्थित केला. त्यावर संबंधितांनी सकारात्मकता दर्शवली असून आठवडाभरात सभापती महोदयांच्या दालनात बैठक लावण्यात आली आहे. त्यामुळे येत्या काळात हे सर्व मुद्दे मार्गी लागतील, अशी माहिती विधान परिषदेचे आमदार योगेश अण्णा टिळेकर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर बुधवारी योगेश अण्णा टिळेकर यांनी पुण्यात पत्रकारांशी संवाद साधला. प्रसंगी भारतीय जनता युवा मोर्चाचे प्राध्यापक सचिन जायभाये, भूषण नाहाटा, बाळासाहेब घुले आदी उपस्थित होते.
मी विधान परिषदेचा सदस्य म्हणून जे जे काही आयुध वापरून या शहराच्या आणि परिसराच्या विकासासाठी, राज्याच्या विकासासाठी निर्णय करावेत, शासनाने त्या निर्णयामध्ये सहकार्य करावे, या भूमिकेतनं काही लक्षवेधी, काही तारांकित प्रश्न, काही औचित्याचे मुद्दे, काही विशेष उल्लेख, अल्पकालीन चर्चा या विविध आयुधांच्या माध्यमातून मी प्रश्न उपस्थित केले. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आमच्या पुणेकरांसाठी पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे आणि समान पाणी पुरवठा योजना ही लवकरात लवकर कार्यान्वित व्हावी या संदर्भातली लक्षवेधी होती. आणि सुदैवानं सभापती महोदय आणि नगरविकास राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांच्याबरोबर ही बैठक होणार आहे. दुसरा आमचा कात्रज कोंढवा रोडचा विषय आहे, त्या संदर्भामध्ये सुद्धा उद्या जिल्हाधिकाऱ्यांची बैठक आहे, त्याचा विषय मी सभागृहामध्ये घेतला. आमच्या सिंहगड स्कूल सिटी नावाची जी स्कूल आहे तिथे 3000 विद्यार्थी शिकत आहेत, ती इमारत अनधिकृत आहे आणि 3000 विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळणारी शाळेच्या बद्दल आपण निर्णय करावा हा एक विषय त्या ठिकाणी आम्ही घेतला. त्याच्यानंतर पुणे शहराचा बकालपणा खूप वाढतोय. ज्या ज्या ठिकाणी महानगरपालिका PMRDA reservation टाकते, लोकहिताची रिझर्वेशन टाकत असताना त्याच जागेवरती काही व्यापारी अनधिकृत प्लॉटिंग करतायत, हिलटॉप हिलस्लोप फोडतायत, त्या संदर्भाची लक्षवेधी करून आमचा पुणेकरांचा बकालपणा थांबवा आणि कुदळवाडी होऊ देऊ नये अशा भूमिकेतली एक लक्षवेधी लावली. त्या संदर्भामध्ये महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी तात्काळ कारवाई करून 15 दिवसाच्या आतमध्ये या सगळ्या अनधिकृत प्लॉटिंगवाल्यांवरती फौजदारी गुन्हे दाखल करावे ही भूमिका मांडली. त्यानंतर ससून रुग्णालयाच्या जी समोरची जागा आहे ती खाजगी विकसकाला न देता त्या ठिकाणी आपण कॅन्सर रुग्णालय करावं किंवा तुम्हा आम्हा सर्वांची जी मागणी आहे विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक व्हावं, अशा पद्धतीने एखादं स्मारक किंवा कॅन्सर रुग्णालय व्हावं ही भूमिका त्या ठिकाणी मांडली. त्यानंतर आमच्या गुन्हेगारांच्या विषयामध्ये अल्पवयीन जे गुन्हेगार आहेत त्यांसंदर्भात काहीतरी उपाययोजना सरकारने करावी ही एक त्या ठिकाणी भूमिका मांडली. मी अर्थसंकल्पीय भाषणामध्ये छत्रपती शंभूराजांचं स्मारक संगमेश्वरासारख्या ठिकाणी होणार आहे आणि ते स्मारक आम्हा सर्वांसाठी, शंभू भक्तांसाठी एक प्रेरणादायी स्मारक आहे. तशाच पद्धतीचं स्मारक ज्या ठिकाणी आत्ताचा धर्मवीर गड आहे त्या धर्मवीर गडावरती शंभूराजांनी 29 दिवस त्या औरंग्याबरोबर लढाई लढली, यातना सहन केला आणि तो गड सुद्धा आमच्या सर्वांसाठी एक प्रेरणादायी आहे, ऊर्जावान गड आहे. तिथे राष्ट्रीय स्मारक व्हावं याची एक भूमिका मी त्या ठिकाणी मांडली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानांनी या देशाला एक प्रगल्भ आणि बलशाली लोकशाही मिळाली आणि भविष्यामध्ये या संविधानावरती विश्वास ठेवून नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून हा देश जगामध्ये महासत्ता बनणार आहे. आणि म्हणून त्या पवित्र संविधानाला 75 वर्षे पूर्ण होत आहेत, त्यावर सुद्धा आपलं मत व्यक्त करण्याचं सौभाग्य मला सभागृहामध्ये मिळालं. त्याच्यानंतर संत शिरोमणी सावता महाराज हे आपल्या राज्यातले सगळ्यात पहिले संजीवनी समाधी घेणारे संत होते आणि त्या संजीवनी समाधीसाठी करत असताना संत ज्ञानेश्वर महाराज, संत नामदेव महाराज उपस्थित होते आणि त्या 750 वर्षापूर्वी घेतलेली समाधीला ते तीर्थक्षेत्र अरण, तालुका म्हाडा, जिल्हा सोलापूर यालाही अ दर्जा मिळावा, त्या तीर्थक्षेत्राचा विकास करण्यासाठी 100 कोटी मिळावे यासाठीची मागणी मी केली आणि मुख्यमंत्री महोदयांनी तात्काळ ती मागणी मान्य केलेली आहे आणि 25 एप्रिलला ते त्या ठिकाणी त्या अरणमध्ये जाऊन ती मागणी पूर्ण करणार आहेत. त्यामुळे असे सर्वसमावेशक काम पुणेकर आणि या परिसरासाठी मी करतो.